नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आता उद्या होळी आहे, तर आम्हाला टाईम नाही म्हणून आम्ही आजच लाकडं करून होळी रचून घेतोय. म्हणजे उद्या लोक कामाला जातील, संध्याकाळी येतील, म्हणून आजच होळी करून घेतोय, बांधून घेतोय. आणि पूजनही उद्या संध्याकाळी होईल. तुम्हाला मी दाखवतो व्हिडिओ, बघा. आता आता लाकडं रचली रचली जाणार आहेत आणि रचलेली आहेत लाकडं, बघा रचलेली आहेत. आता त्याच्यावरती आता पेंडा येणार आहे. अभि थांब, काय करू मला मला नाही. फिरवायची गोल पण जरा पीठ त्याला हे पाहिजे. अभि प्रदक्षिणा घालतोय. ए ए चल उसके पीछे जा, चलो चलो, अरे जा इसके पीछे. हा गौरांग, गौरांग काय करतोय? लाकूड तळे. पताक्यांची पण चालू झालेली आहे. राख्या पताके काढत आहेत आता, कारण की गेले म्हणून.
कोण पडेल.
हा का चालू आहे, हे बघा. हा मस्त मस्त, एक नंबर.
ए! हा भागलेला धावलेला आहे.
क्या किया उसने? काय झालं?
क्या?
कुत्ता काटा, कुत्ता काटा.
होळी झालेली आहे, उद्या होळी आहे आणि आम्ही उद्या सकाळी कामाला जाणार आहे, संध्याकाळी येणार, म्हणून आजच बांधून घेतले. बघा, बघू शकता, हे बघा, हा, हे बघू शकता, आजी पण काहीतरी करत आहे.
Sandip Sandip Bhau, big big fan, big fan, big fan.
अरे अरे हा, एक एक फोटो चालेल चालेल.
एक एक फोटो, एक फोटो, एक फोटो, एक फोटो. सर, तुमचे व्हिडिओ खूप खूप आवडतात, खूप चांगले, खूप एंटरटेनिंग असतात सर.
आहे ना, थोडक्यात घेऊन मला बरं वाटलं जरा, तर माझे मित्र बोलले फोटो काढूया.
एक फोटो, एक फोटो काढा. काढा. धन्यवाद, धन्यवाद.
आले तुफान किती.
काय झालं? भेटूया आपण संध्याकाळी होळी पूजनला. बाय.